CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
क्रीडा व युवा सेवा संचालनालय महाराष्ट्र पुणे द्वारा शिवाजी क्रीडा मंडळ त्यांच्या भव्य पटांगणावर नागपूर जिल्हा क्रीडा कार्यालय अंतर्गत भिवापूर तालुका स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पंचवीस कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. उद्घाटन करिता माधुरी माटे सभापती पंचायत समिती भिवापूर, राठोड नायक तहसीलदार, शंकर डडमल झेडपी सदस्य भिवापूर तालुका, नेमावली माटे जिल्हा परिषद सदस्य भिवापूर तालुका, विजय जिडगिलवार खड विकास अधिकारी, जयप्रकाश निर्मल उपनिरीक्षक पोलीस स्टेशन भिवापूर, मिलिंद सुटे समाज कल्याण सभापती नागपूर यांची कबड्डी टुर्नामेंटला भेट. संयोजक कोहिनूर वाघमारे तालुका क्रीडा समिती भिवापूर, रेफरी अंपायर सुधाकर कोडसे, बाबा मडावे, स्वप्नील गवळी, चंद्रकांत फंजारी, गोवर्धन बुटे, वैभव समर्थ, शंकर डडमल, रणजित रक्षिये, मोहन रक्षिये, रुपेश उमरेडकर. एकूण मुले व मुली तेहतीस संघ हजर झाले होते. एकोणावीस वयोगटातील फायनल दोन्हीही भिवापूर महाविद्यालय भिवापूर, सतरा वयोगटातील फायनल मुले नवजीवन विद्यालय महालगाव तर मुली राष्ट्रीय विद्यालय भिवापूर पटकावले. चौदा वयोगटातील मुले फायनल स्वर्गीय गोवर्धन सिंग भदोरिया विद्यालय भेसूर तसेच मुली अनुदानित आश्रमशाळा मगरुड यांनी पटकावला. तसंच शिवाजी क्रीडा मंडळ भिवापूर यांच्या पटांगणावर मोठ्या थाटामाटाने आयोजन करण्यात आले. तसेच खेळाडूंची व गावातील नागरिकांची प्रचंड गर्दी होती. CT India News साठी तालुका प्रतिनिधी रणजित रक्षिय भिवापूर.
निश्चितच राहू शकाल आणि या तालुक्यातून चांगले खेळाडू निर्माण होतील असं मला वाटतंय. मी धन्यवाद देईन त्या गुरूंना, त्या आईवडिलांना की जे या मुलांना प्रोत्साहन देतात आणि खेळण्याकरता भाग पाडतात, त्यांना धन्यवाद देईन. कारण नुकतंच ऑलिम्पिक झालंय, आपण पाहिलेलं आहे, विनेश फोगाट असेल, बाकीचे खेळाडू असतील, भविष्यात आपल्या तालुक्यात सुद्धा काही नामवंत खेळाडू या माध्यमातून घडतील अशी अपेक्षा करतो. आणि इथं हे जे मैदान आपण पाहतात हे आदरणीय अजयजी समर्थ सरांनी आम्हाला सदैव खेळण्याकरता दिलेलं आहे आणि या ठिकाणी शिवाजी क्रीडा मंडळाच्या वतीनं रोज सराव इथं चालत असतो. विद्यार्थ्यांनी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि भविष्यात या आपल्या तालुक्यातून चांगले खेळाडू, चांगले मुलं, चांगले विद्यार्थी, चांगल्या मुली घडतील.
माननीय निर्मल साहेब तसेच मंचकावर उपस्थित सर्व प्रमुख अतिथी आणि या क्रीडा स्पर्धेकरिता उपस्थित तालुक्यातील सर्व भिवापूर तालुक्यातील हायस्कूलचे विद्यार्थी आणि शिक्षकगण, आज इथं क्रीडा स्पर्धेचं भव्य उद्घाटन झालेलं आहे आणि पावसाने सुद्धा आपलं आगमन इथं केलेलं आहे. स्पर्धेचं उद्घाटन जरी झालेलं आहे, परंतु आपल्या या स्पर्धेकरिता जे ग्रामीण भागातील विद्यार्थी हे.
दिले आहेत. या क्रीडा स्पर्धेसाठी आपले सर्व पाहुणे आहेत. या पाहुण्यांना मी विनंती करतो की सर्व पाहुण्यांनी मैदानाची पूजा करावी. मी विनंती करतो कोहिनूर सर पाहुण्यांना मैदानाकडे घेऊन जातील.